नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, मी आज ही भाजी आणलेली आहे चंदन बटवा. याला आमच्या गावाकडे चंदन बटवा म्हणतात आणि इथे म्हणतात बथवा. पहा, अशी चंदन बटव्याची मी एक मस्त रेसिपी बनवणार आहे. भाजी आपल्याला आता साफ करून घ्यायची आहे. पहा, ही भाजी अशी लाल असते थोडी पानांना, सगळी पानं लाल नसतात, काही काही पानं लाल असतात, पण ही भाजी खूपच छान असते. आणि आपल्याला ही भाजी आता चांगली साफ करून घ्यायची, असे असे पाला काढून घ्यायचा आहे त्याचा, मस्त छान होते ही भाजी. अशी निवडून घ्यायचे. पहा, मी सगळी असे निवडून घेते छान. आता मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात मी एक गल्लासभर पाणी ठेवलेलं आहे. त्याच्यात मी टाकणार आहे थोडंसं मीठ. हे पहा, मीठ टाकलेलं आहे थोडंसं आणि थोडासा चिमूटभर आपल्याला सोडा टाकायचा आहे. पहा, सोड्यामुळे काय होतं, आपल्या भाजीचा रंग तसाच राहणार आहे आणि चांगलं सगळं शिजून येणार आहे. त्याच्यामुळे मी सोडा टाकलेला आहे भाजीचा कलर व्यवस्थित राहण्यासाठी. पहा, ही मी भाजी आता स्वच्छ धुवून घेतलेली आहे. याला म्हणतात चंदन बटवा किंवा बथवा. आमच्या गावी याला चंदन बटवा म्हणतात आणि इथे म्हणतात बथवा. पहा, ही बथवा भाजी किंवा चंदन बटवा भाजी आपल्याला ही अशी चांगली पाण्यामध्ये चांगली उकळून घ्यायची आहे. जास्त काही शिजवायची नाही, थोडीशी अशी गरम पाणी म्हणून. आणि पाणी हे थोडंच ठेवलेलं आहे कारण आपल्याला जास्त शिजवायची नाही आणि त्याचं पाणी सगळं आपल्याला फेकून द्यायचं नाही, त्याच्यामुळे मी पाणी थोडंच ठेवलेलं आहे. आपण थोडीशी अशी वाफवून घेऊ. भाजी आपली छान झालेली आहे, चांगली उकळी घेतलेली आहे, थोडीशी वाफ देऊन, जास्त शिजवलेली पण नाही आहे. आणि मस्त कलरही किती सुंदर आहे पहा, कलरमध्ये काही फरक नाही पडला उकळून घेतली तरी. अशी भाजी आपल्याला आता थंड करून घ्यायची आहे. कढई ठेवलेली आहे दुसरी, त्याच्यामध्ये मी घेणार आहे मेथी, एवढी घेणार आहे, अर्धा चमचा एवढी. ती चांगली भाजून घ्यायची आपल्याला. पहा, अशी भाजून घ्यायचे. मेथी बरोबर मी टाकणार आहे धणे, धणे आणि परत बडीशेपही टाकणार आहे आणि जिरंसुद्धा टाकणार आहे. पहा, हे सगळं आता मी भाजून घेते आणि त्याची आपल्याला थोडी पावडर करून घ्यायचे. पहा, भाजायला लागले, आवाज येतोय तडतड ते सगळं. पहा, मस्त मस्त भाजतंय ते.
असं सगळं खमंग भाजून घेते. आणि ही भाजी आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी भाजी आहे. भाजी आपली थंड झालेली आहे, त्याच्यातलं पाणी मी गाळून काढलेलं आहे, फेकून देणार नाही, ते पाणी मी यूज करणार आहे. पहा आता ही भाजी थोडी बारीक वाटून घ्यायची आपल्याला मिक्सरमध्ये. त्याच्यासाठी आणखीन मी मसाला काढलेला आहे, ते आहेत एक कांदा मोठा घेतलेला आहे, हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक हे सुद्धा आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. ग्रेव्ही झालेली आहे मस्त, मी करून घेतलेली आहे आपल्या बथवाची. आता मी टाकणार आहे 2 वाट्या असं गव्हाचं पीठ घालणार आहे. पहा ह्या 2 वाट्या आहे, पाहू शकता तुम्ही. आता घालणार आहे मी 2 चमचे असे हे पीठ घालणार आहे, बेसन पीठ. पहा बास झाले, एवढं 2 चमचे आपल्याला पुरेसे आहे. आणि 1 चमचा असं घालणार आहे तांदळाचं पीठ घालणार आहे. तांदळाच्या पिठाने त्याला मस्त असं क्रंची पण येतो, तेवढं घालून घेणार आहे. आणि हा मसाला वाटून घेतलाय मी, कांदा, लसूण, मिरची, अद्रक, हा लसूण हे घालून घेणार आहे मसाला तो. आणि परत त्याच्यात घालणार आहे हे धणे, जिरे आणि बडीशेप आणि मेथी दाणे, हा मसालासुद्धा घालून घेणार आहे. थोडासा मी ओवा घालते. पहा हे आपलं हे सर्दीमुळे हे सगळं चाललेलं आहे. छानपैकी मुलांना हे ओवा असा चोळून घातले हातावरती हिवाळ्याच्या थंडीमुळे. ही थोडीशी मिरी पावडर आहे, छान लागणार आहे ती मिरी पावडरसुद्धा त्याच्यामध्ये खूप सुंदर लागते. चवीनुसार मी थोडं मीठ घालून घेणार आहे. आणि आपल्याला थोडीशी हळद घालायची, हळद जास्त नाही घालायची, थोडासा मसाला घालायचा आहे लाल तिखट आणि हा गरम मसाला थोडासा घालायचा आहे आणि हिंगही घालून घ्यायचं आहे. पहा हे सगळं असताना हिंग पण छान लागतो त्याच्यामध्ये, असा हिंग थोडा घालून घ्यायचा आहे. आणि आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे छानपैकी. पहा आणि तुम्हाला असं वाटलं का हे नरम आहे पीठ तर थोडं तुम्ही गव्हाचं पीठ ॲड करू शकता. हे पहा आपलं किती मस्त कलर येतोय त्याला, हिरवा गारच राहणार आहे, छान असा होणार आहे पदार्थ.
पहा, थोडं मला सैल वाटते, मी थोडं गव्हाचं पीठ घालून घेते याच्यामध्ये. 2 वाट्या घातलेलं आहे, आणखीन थोडं तुम्ही गव्हाचं पीठ घालू शकता तुम्ही. हे पहा, थोडं आणखीन घालून घेते, मग छान मळून घेते. पहा, छान पीठ मळून झालेलं आहे. त्याच्यावरती मी आता थोडंसं तेल असं लावून घेते पहा, आणि तेलाने परत मळून घेते मी ते. छान असं तेल टाकलेलं आहे आणि आपला असा मस्त गोळा करून घ्यायचा आहे त्याचा. छान रेसिपी होणार आहे ही, मुलांना तर खूपच आवडते, कारण मुलं भाज्या खात नाही किंवा असं मेथी किंवा ओवा असं काही मुलांना दिलं तर ते खात नाही, म्हणून आपल्याला हे असं ह्याच्यामध्ये घालून मुलांसाठी सर्दीच्या वेळेस किंवा थंडीच्या वेळेस असं सगळं आपण घालून त्यांच्या पोटामध्ये जाऊ शकतं. असं तर मुलं काय खाणार नाही. पहा, छान पीठ झालेलं आहे. आपण थोडं 5 मिनिट ठेवून देऊ. छान असा गोळा करून घेतलेला आहे पहा याचा पिठाचा. 5 मिनिटं झालेली आहे, मी पीठ मळून ठेवलेलं आहे. त्याला थोडंसं असं पीठ लावून घ्यायचं आहे आणि असं चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. आपल्याला पराठे नाही करायचे आहे, आपल्याला करायचे आहे पुऱ्या, हिरव्यागार अशा पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. आणि ह्या पुऱ्या ना किटी पार्टी किंवा तुमचं मैत्रिणी आल्या किटी पार्टीमध्ये किंवा असं चहासोबत आणि बड्डे पार्टीला अशा करून ठेवल्या तर असं छान दिसतात. हिरव्यागार अशा ताटात वाढल्या का खूप सुंदर दिसतात ह्या. आणि भाजीच्या आहे त्याच्यामुळे हेल्दी तर असणारच आहेत, छानपैकी असं दिसायला पण सुंदर दिसतात आणि खायला पण चविष्ट लागणार आहे. त्याच्यामध्ये आहे ओवा वगैरे, मेथी दाणे किंवा असं बडीशेप सगळं असल्यामुळे खायला छान लागणार आहे. पहा, अशा सगळ्या पुऱ्या करून घेते मी आणि तळूनही घेते. तेल तापलेलं आहे, मी आता पुऱ्या सोडून घेते. पहा, त्याच्यामध्ये मस्त आपल्या टम्म अशा फुगणार आहेत पुऱ्या. पहा, छान तेल तापलेलं आहे, पाहू शकता तुम्ही किती सुंदर आपल्या पुऱ्या होणार आहेत. कलर पण छानच दिसणार आहे त्याचा. पहा, अशा मी सोडून घेते.
आणि ह्या पुऱ्या ना 2-4 दिवस तरी टिकतात, म्हणून तुम्ही आधीही करून ठेवलं असं काही पार्टी वगैरे असली किंवा काय तरी पण छान दिसणार आणि गरम गरम तर छानच लागणार आहे. ह्या पुऱ्या पहा मस्त दिसतायत छान. आपण आता तळून घेऊया. पहा किती मस्त खमंग कलर आलेला आहे. अशा सगळ्या आपण तळून घेऊ. पहा ताटाची रंगत वाढवणाऱ्या पुऱ्या आपल्या तयार आहे हिरव्यागार आपल्या बथव्यापासून किंवा चंदन बटव्यापासून. तुम्हाला आवडल्या तर करून बघा. आपल्या पुऱ्या रेडी झालेल्या आहेत. पहा किती हिरव्यागार दिसतायत मस्त पार्टीसाठी. तुम्ही अशा करून पहा आणि रंजना किचन्सला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय मैत्रिणींनो.